सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी आम्ही मागणी केल्याप्रमाणे झाली नाही, त्यामुळे उद्या दुपारी 12 वाजता अंतरवाली येथे बैठक घेणार आणि तीव्र आंदोलन करणार अशी संतप्त प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे माध्यमांशी बोलताना दिली आहे.
तुम्ही भाषण पूर्ण ऐका.
आम्ही पाठीमागेही स्वागतच केलं होतं.
हो, झालं झालं लाईव्ह.
आताही 100-150 जणांसाठी लागतं, आम्ही स्वागतच केलं होतं त्यांचं. पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं असणार आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवू. मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार.
हॅलो.
मी पाठीमागेही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही कारणच नाही, परंतु टिकेल का ही शंका आहे. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे, आमचे लेकरं तिथून मोठे व्हावे, त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण आहे, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच ते आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
सगळे सोय.